जय भीम यूट्यूब फॅमिली, काय चालू आहे? चाललो बाबा हिंडून फिरून. जय भीम, जय भीम. काय चालू आहे? चाललो बाबा घरी आम्ही आता हिंडून फिरून. इन मिन तिघी जणी उरलो, बाकीच्या भेटतात रोडवर. काय करता मग सांगा, तुमचं काय चालू आहे? पाऊसही चालू आहे तरी फिरणं चालू आहे. आलो नाही 4-5 दिवस तर लय कळलं होतं राजे. कशी झाली नागपंचमी? पाणीच होतं सगळं. आमच्याकडे नागपंचमी वगैरे काही करतात, काही सोडतात. हो, काही आमच्या मैत्रिणी गेल्या, कोणाला नातू झाला, कोणाचं दवाखान्याचा प्रॉब्लेम आहे, कोणाचं काही चालू आहे. काय करता मग, चालू आहे असं. थांब रमा थांब, एवढं वाचतो ग पान. थांब रमा थांब, एवढं वाचतो ग पान. वाचनात उरले नाही वेळेचं ग भान. वाचनात उरलं नाही वेळेचं ग भान. थांब रमा थांब, एवढं वाचतो ग पान. किती मस्त वातावरण आहे, किती मस्त दिसते, हिरवगार. वा, किती छान. किती वेळ थांब रमा थांब, एवढं वाचतो ग पान. वाचनात उरले नाही वेळेचं ग भान. थांब रमा थांब, एवढं वाचतो ग पान. किती वेळ झाला तू बी माझ्या पाशी, माझ्या सवे रमा तूही कशाला उपाशी. माझ्यामुळे रमा तुला किती होतो ताण, माझ्यामुळे रमा तुला किती होतो ताण, अगे किती होतो ताण. थांब रमा थांब, एवढं वाचतो ग पान. तुझ्यामुळे गाठले मी जीवन यशाचे, माझ्या पाठी खंबीर मग भय ग कशाचे. तुझ्या नातायाला तुझ्या कर्तव्याची जाण, तुझ्या नातायाला तुझ्या कर्तव्याची जाण, तुझ्या कर्तव्याची जाण. थांब रमा थांब, एवढं वाचतो ग पान. जय भीम, नमो बुद्धाय, जय रमाई. आमच्या सोबतीने गोष्टीतच घेऊन बसतात, मग काय करा, मग आपण चला गाणी गिणी म्हणू. हो, ठीक आहे. जय भीम. तब्येत पाणी काय म्हणते? आमच्या तब्येता चांगल्या. ठीक आहे, जय भीम.